आता पोपटी लावायची आहे, तर वल्या शेंगा टिपून घेते इकडे सगळ्या. हे बघ, तर इकडे पाहू शकता मंडळी, आता इथं पोपटी लावली आहे. हिला आपण ना अर्ध्या तासाने पाहूया. मस्तपैकी अर्धा तास होऊन गेलेला आहे.
कवटा पडली.
आणि इथे ह्या चवळीच्या शेंगा आहेत, हे बघा.
आम्हाला दे.
हे बघा मंडळी पाहू शकता, हे बघा मस्त अशा आम्ही शेंगा अशा टिपून काढलेल्या. मस्तपैकी बघा नारळ सोललेला आहे, चवडा आहे बघा, लय भारी दिसतो कमळाचा फुल आणि मध्ये नारळ बघा, कमळाचा फुल आणि मध्ये असा नारळ.
कमळाचा फूल.
वाव, लय भारी, एक नंबर. पाहू शकता मंडळी इकडे ह्या वाल्या शेंगा आहेत. हे बघा मी अशा टिपून घेते वाल्या शेंगा. हे बघा ह्या अशा वाल्या शेंगा हे बघा टिपल्या तिथे, हे बघा पिशवीमध्ये. आता पोपटी लावायची आहे, तर वल्या शेंगा टिपून घेते इकडे सगळ्या. हे बघा इकडे वल्या शेंगा आहेत या साठीला, हे बघा इकडं आहेत, इकडे पण आहेत. असे टिपून घेते आणि नंतर भेटूया. बघा हे भाऊ बघा आमच्या भट्टी लावायची आहे ना. भाऊ काय काढता तुम्ही?
ही भामरूड आहे.
हे बघा हिला बांबरूट बोलतात.
भामरूड म्हणतात या वनस्पतीला.
हा,
हिची चव चांगली येते ह्याने शेंगाने.
ह्याच्याने भट्टीमध्ये टाकायचे असतात ना मटक्यामध्ये,
हा, ह्या वाफेवर, ह्याच्या वाफेने चांगली चव लागते खायला.
असं असं. तरी बघा भाऊ मस्तपैकी भांबरूट काढून घेतात. हे बघा इथं अशी काढलेली आहे भांबरूट असते बघा, तिला अशी पिवळी पिवळी फुलं पण असतात. भाऊ बघा तिकडे गेलेत, भांबरूट नाही तिकडे भरपूर आहे. ते बघा तिथं बांधावर, ती बघा ही बघा इथं भरपूर आहे. हा, ते बघा. आणि बघू दे किती केल्या होत्या इकडे चिपलन शेंगा, पाला आणि ह्या पाल्याखाली अशा चवळीच्या शेंगा आता घरी घेऊन जाणार. हे बघा अशा शेंगा काढून झाल्यात आमच्या. आणि इकडे पण हात काढलेत मी. बघा
लागले तर काढा न घाला.
नको बस झालं. हे बघा मंडळी पाहू शकता, हे बघा मस्त अशा आम्ही शेंगा अशा टिपून काढलेल्या, बस झालं, भरपूर झाले आहे बघा.
मडक्यात नाही राहणार ना.
त्याची आता भटी लावायची आहे, एक एक चवळ्याची शेंगा मध्ये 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 चवळीच्या पण आहेत. आता बघूया नंतर भटी लावायची, भाऊ आमची तयारी करतात. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आहे गावी गावी आणि मी आमच्या खलाटीत आहे, वरच्या खलाटीमध्ये. आणि मस्त अशी छान अशी इकडे चवळीची शेती आहे, पाहू शकता. हे बघा चवळीच्या शेंगा इकडे अशा आहे बघा मस्त अशा. तर इथं आहे, तर इथं आमचे भाऊ होते, आमचे पोलीस पाटील गावचे. तर ते म्हटले इथं आले तर चला आपण भट्टी लावूया. तर त्यांनी शेंगा काढल्या. तर त्यांच्या इथं बांधाच्या जेवढ्या होत्या तेवढ्या बांधाला कडवा आहे आणि आतमध्ये चोंड्यामध्ये ना चवळी आहे. तर बांधावरच्या आम्ही पावट्याच्या शेंगा काढल्या कडव्याच्या आणि त्याच्या आता भट्टी लावणार. तर आता बघूया भाऊ तिकडं भामरूट वगैरे गोळा केला ना, आणि आता का पुढची प्रोसेस आपण मडका आणूया आणि कशी ती बघूया. तर आज तुम्हाला कोकणातली भट्टी बघायला भेटेल कडव्याची कशी लावतात ती शेंगांची. तर चला आता बघूया. मस्त अशी हिरवीगार शेती आमची. हे बघ बाया निघाली आमची, बाया निघालीस ना? हो बाया निघाली.
खावा खा पिया.
हो हो हो.
अगं काय करतो?
आपण तोडून कुठला काढू?
कोणताही काढ तू, तुझ्या हाताला लागल तो.
पाणी प्यायला काढ.
वरचा झाप पकड, वरचा. हा, फिरवून फिरवून काढ.
त्याला द्या होती कोयती. बाबू सावकाश तो.
फिरवायला लागेल आज. हा, गोल गोल फिरव. अरे पाच म्हणे.
ये सावकाश ये, सावकाश ये, तू सावकाश ये खाली.
ये खाली, ये खाली, ये.
मस्तपैकी एक बाबू वरती चढलेला आणि प्यायला नारळ पाणी काढलेलं आहे. बघूया. चला मंडळी, आता मटक्यातली हे आपण पोपटी लावून घेऊया शेंगांची. हे बघा, अशी खाली अशी भांबरोडी टाकून घेतलेली आहे.
आता खाली नको टाकू, ह्याला बाजून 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 अशी अशी बाजून ना, बाजून बाजून.
जास्त नको टाकू, थोडीशी थोडीशी टाका, थोडीशी. हां हां, हे भांबरोडी असले ना की खूप छान चव येते ना भावना शेंगांना भट्टीच्या.
हा, शेंगदाणा नक्कीच चव येते.
भाऊनी लॉकडाऊनमध्ये भरपूर लावलेल्या हा भट्ट्या, पण तेव्हा काय आपला चॅनल नव्हता लॉकडाऊनमध्ये, त्या भरपूर लावलेल्या भट्ट्या त्यांनी. बघा हा मस्त वालाच्या शेंगा अशा मटक्यामध्ये टाकून घेऊया. मस्त गावी बघायला ना हिरवा हिरवा गार असा. चवळीच्या पण मध्ये टाकूया आपण, खाली तळ्यात वाळाच्या सगळं मिक्स टाकूया. चवळीच्या पण मध्ये टाका.
सार्थक ये.
बाबू या खाली.
रात खेळ तोडा गेला की पान
ह्याच्यात मस्त राहते चवळीच्या रुंद आहे ना. दोघे जण आमच्या भाऊ आणि हे इथं भट्टी लावतात. हे बघा, थोड्या टाका. खायची आहे काय तुला? हा,
तुझ्या पोपटी. आता तुम्ही गाडा कसला बनवला?
चवीच्या हिशोबाने टाका.
तुम्ही बनवला ना?
पुन्हा भांगरे
पुन्हा भांबरूड लावून घ्यायची, पॅक करायचा पूर्ण मटका.
कुठं कुठला आहे?
तर वरतून थोडासा पाणी वाफेसाठी.
वर खाली कर, वर खाली. उलटा पडला का?
चला तर आता इथे एक मटका असं तयार झालेला आहे. आणि इकडे पाहू शकता मंडळी, पोरं बाले बघा किती आले. तर पोरं नो हाय करा, अर्धी कुठे गेली हे?
हाय हाय.
हां, तर चला आता हे तयार झालं एक मटका. आणि आता थांबा दुसरा पण भरून घ्या, तो नंतर दाखवते. म्हणजे अंडी टाकता ह्याच्यामध्ये बघा, अशी अंडी टाकून घेता. हां टाक.
पातेरी लागल.
हो काहीतरी लागल. भाऊ बघा आमच्या इस्त पेटवतात आणि पोरं तिकडे बघा पेंडा आणतात भट्टीसाठी. सर्व चालू आहे इथं.
काय नाचतो?
मस्त आमची इस्त पेटलेलं आहे इकडं. आणि इकडे आमचे मटकी असे तयार आहेत.
थांब थांब थांब, आणि इकडे.
इकडे बघा मंडळी, नारळाची चवडा, पेंडा आणि अशी लाकडं आम्ही पूर्ण असे मटक्यांच्या वाटणे अशी लावून घेतो. बघा पूर्ण असे त्या शेंगा कशा मटक्यामध्ये शिजल्या पाहिजे असं सगळं लावून घेतात.
हे बीडी आहे,
तेव्हा भाऊ हे सगळं ठेवतात त्याच्यावरती
हे बीडी आहे.
आणि शेणी सुद्धा ठेवलेली आहेत त्याच्यावरती.
आले आपण तीन गए.
तर इकडे पाहू शकता मंडळी, आता इथं पोपटी लावली आहे. हिला आपण ना अर्ध्या तासाने पाहूया. मस्त असे मटकीत लावलेल्या आहेत आतमध्ये. अर्ध्या तासानंतर पाहूया आपण. ना भाऊ, अर्धा तास लागेल ना? किती लागेल?
होय होय, अर्धा तास.
अर्धा तास. तर तयार केलं
योग आला, शब्द तोंडातून निघाला, पुरा झाला.
कारण शेतातल्या शेंगा वगैरे त्यांच्याच
हो.
नाही तर नियोजित करायला नाही म्हणलं तर मग मला वेळ नाही.
शेतातल्या सगळ्या काय. हो. आणि बघा शेंगा वगैरे ना आमच्याकडे म्हणजे कडव्याच्या शेंगा नाही आहेत, आमच्या शेतात नाही, चवळीच्याच आहेत. आणि ह्या शेंगा वगैरे भाऊंच्या शेतातल्या, त्यावेळी इथे शेंगा टिपा आणि पोपटी लावा. अशी आमची कोकणातली माणसाने प्रेमळ माणसं असतात. अशी कोकणची माणसं आमची साधी भोळी. या बघा शाळा फोडता होता. हा नारळ पण त्यांच्याच माळावरून काढलेला आहे ते बाबू.
ॲक्च्युली ही आमची शेती नाही आहे, ही शेती यांचीच आहे आणि यांच्या शेतीवर त्यांनी आम्हाला ते शेंगा पण दिल्या आणि पोपटी पण त्यांनी करून दिली आणि आज त्यांनी त्यांच्या शेतामध्ये नारळ पण आम्हाला काढून दिलं बघा.
अशी आमच्या गावची माणसं प्रेमळ कोकणातली. आणि इकडे आमची चिल्लर पाटी भटीची वाट बघते शेंगांची. अरे पिऊ गोलू नाही यांच्यामध्ये, गोलूची कमी आहे.
हाय हाय.
आणि गेला कुठे राज? हा
तो गेला.
ज्या वेळेला श्रीराम आणि सीतामाई ज्या वेळेला परशुराम घाटात आलेले आहे ना, म्हणजे लोकांनी सांगितलेल्या कथा आहेत, जुन्या कथा आहेत, की सीतामाईच्या पायाला काटा रुपला, तर तिने म्हणाले की जळू दे.
हा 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 जुन्या माणसाने सांगितलं. हा हा
मग श्रीराम म्हणाले जर कोकणातली माणसांना निव्वळ जळू हा श्राप दिलास तर मग हे जगतील कसे?
हा
मग तिने पुन्हा उपशाप दिला की जळो पण पिको.
असं
त्याच्यामुळे आपल्याकडे तरवे वगैरे भाजण्याची ही पद्धत तिथून सुरुवात झाली.
असं असं हो मंडळी, मला पण माहिती नव्हता. म्हणजे बघा ते दाढी भाजतात ना, आमच्याकडे दाढी बोलतात, वरच्या पट्ट्याला तरवे बोलतात, ते भाजावून करतात आणि नंतर पेरणी वगैरे करतात. तर जळो पण पिको असा याचा अर्थ तो आता मला समजला.
पिको.
मस्तपैकी बघा नारळ सोललेला आहे, चवडा आहे बघा, लय भारी दिसतो. कमळाचा फुल आणि मध्ये नारळ बघा, कमळाचा फुल आणि मध्ये असा नारळ.
कमळाचा फूल.
वाव, लय भारी, एक नंबर. बघा गावी आल्या कोकणात म्हटल्यावर लय भारी, काय खायची मजाच असते.
कमळ कमळ
आणि ते साल पण काय फुकट जात नाही.
कमळ.
आमच्या जेव्हा पावसाळ्यात येतो तेव्हा दुकेंडीला वगैरे होतात, मच्छर वगैरे होतं ना गणपतीच्या वेळेला, त्या दुकेंडी करतात त्याची. कायच म्हणजे कुठलीच वस्तू अशी फुकट जात नाही माळाची. हा नारळ केवढा मोठा आहे.
बघ केवढा मोठा नारळ.
केवढा भावनू हा कधी नारळ लावलेला ना, केवढा मोठा नारळ आहे ना.
काढलं ना कोणी?
याने राजने मंडळी पाहू शकता बघ केवढा मोठा नारळ आहे. बघा मुंबईला गेला तर ह्याचे 50 रुपये तरी असतीलच, कारण आपण छोटा घेतो तर 30-40 रुपयाला असतं. हा बघा केवढा मोठा आहे, 50 काय 100 पण असतील, एवढा मोठा नारळ आहे. बघा हे बघा इकडं आमच्या बाई आमच्या झाल्या चवळीच्या शेंगा टिपून तिकडं. आणि इकडं असा मस्तपैकी आमचा म्हामादेवीचं मंदिर आणि इकडं आमचं गाव असा आणि साईडलाच रोड आहे इथं.
आणि ते
इकडे बघा आम्ही तर गावात काय तांब्या नाही, आम्ही इकडे जादू केले मस्तपैकी बॉटल कापली, <laughs> जुगाड केला, बॉटल कापली आणि मस्तपैकी शाळेचा पाणी काढता.
जुगाड जुगाड.
बघा कसला भारी दिसतंय पाणी बघा एकदम मस्त.
आज हे लोक आजारी पडल्यानंतर पितात नाही नारळ पाणी.
हो हो,
हो आणि आपण असा कधी पित नाही.
आपण पियत नाही, मग ते ग्लुकोजच्या बाटली थोडं होतं. हाच ग्लुकोजचं पाणी आहे.
हाच ग्लुकोजचा पाणी.
मग आणि आजारी पडण्याच्या अगोदर हाच ग्लुकोजचं पाणी प्यायला की तुम्ही मस्त पैकी.
बघा मस्त अर्धी बॉटल निघाला. वा वा बघा कवडा नारळ आहे बघा, मस्त कसला कवडा आहे, भारी लागला एक नंबर.
पूर्ण अजून कवळा आहे.
आमच्या गावचा जुगाड. सार्थक ना आरू रिऊ रिऊ सार्थक
अरे हा सार्थक इथे तुला कमी पडला.
हा, याला ते सवयच. हो सगळ्यांनी एक एक घोट तरी पिया.
कुठे महंगाई जास्त पडली तर पडली,
हा तुम्ही घ्या सगळ्यांनी घ्या, मी पण घेते एक एक घोट, सगळ्यांनी पिऊया.
हा
ए या लवकर ये, तू काढलास ये, या घोट ये पिया या.
ये लवकर, ये लवकर,
काढलं त्यालाच नाही भेटला असता.
हो हा बघा काढणारा माणूस.
पाठी झाला.
हे पोरं ना गावचे कुठं पण चढतात हे बघा.
तर मिळणारच आहे.
तर प्याले एक नंबर एवढा चव आणि एकदम फ्रेश नारळाच्या झाडाला नारळ काढलेला आणि नारळ पाणी फोडला, लय भारी एक नंबर लागला ग्लास बघा आमच्या लय भारी. आणि इकडे बघा बाईला खोबरा खायला कवला.
मुंगडे बाबा काय
भाऊ बघा मस्तपैकी नारळाचा खोबरा काढतात ते बघा एक नंबर. बाई या कवला खाया खोबरा. बाबा भटी खायला या आमच्याकडं.
हो हो, येत आहे येत आहे.
हा भटी लावलेली आहे पोपटी.
संध्याकाळी येतात. ती लावून ठेवा, तोपर्यंत येतो आम्ही खायला.
हो या. हो हो जाऊन या.
ठेवा आम्हाला संध्याकाळला. संध्याकाळला ठेवा सांगा.
हो हे बघा पाहू शकता मंडळी कवळा एकदम खोबरा मस्त मस्त एक नंबर असा असा रस रस येतो एकदम आणि लय भारी एक नंबर चव असे.
मला खायचं आहे पण
गावची पोरा काय ना काय करामती करतील काय. हा वाजव.
पण ते आता तुझी ती बाग झाली.
हे बघा केळीचं पान घेऊन आला मस्त एक नंबर हिरवागार केळीचं पान आहे बघा मस्तपैकी अर्धा तास होऊन गेलेला आहे.
जरा
थांबा
अंड्यावर ती आहे ना.
असं
हा
हा पकडा.
मग पण आला सोबत.
अगं बॉल दाखव तुझी. दाखव
हे बघा, एक मटक्याच्या इथं काढून झाल्या त्या मस्त अशा झाल्या की मस्त होतं. कशा आहे भाऊ ना?
मस्त छान आहे, एक नंबर.
छान आहे ना? तर आता एक झाली आणि ते आता दुसरी बघूया. ही पूर्ण व्हेज होती आणि हिच्यात अंडी टाकलेली आहेत.
कवटा पडली.
हा हा, एक नंबर झाले.
वा वा, या छोटा मटका होता. हे बघा मस्त एक नंबर.
मडके छोटे रे आपल्याला.
हे कशी आहे टेस्ट?
मस्त.
आजची खूप छान ही पार्टी झालेली आहे, छोटीशी आणि अचानक बिनधडक प्रोग्राम झालेला आहे.
मस्त झाली ना पार्टी? अचानक भयानक प्रोग्राम.
हा, आणि फक्त शेताच्या बांधावरती
शेताच्या बांधावरती.
शेताच्या बांधावरती ते सगळे खातो आम्ही, खाऊन घेतो, टेस्ट घेतो. काय खाल्लात तुम्ही? कुठली शेंग खाल्लात?
एक नंबर आहे. आपण म्हणजे अलिबागला गेलो होतो ना, तिथे पण त्याच्यामुळे तिथे पण चांगले होत्या, पण इथले आपण स्वतः नाही केले ना आपण इथे घरचे.
अलिबागला. हा हो, ही आपली घरची स्वतः मेहनत घेता आनंदच वेगळा असतो ना.
स्वतः मेहनत करून केली आहे. स्वतः मेहनत केल्याचा फरकच असतो तो.
बघा मंडळी, स्वतः म्हणजे आपण घरी इथं पोपटी लावतो ना तर आनंदच काय वेगळा असतं. आणि शेतात लावलेली आहे. आणि बघा शेताच्या झाडाखाली इथं नारळाची झाडं आहेत वरती बघा, आणि त्या झाडांखाली मस्तपैकी गार हवा लागते आणि त्याच्या खाली बसून आम्ही सगळेजण पोपटी खातो इकडं.
आला तू आला.
हाय.
या पोपटीच्या शेंगा खायला. हा हो या बाबा, तर ह्याला दाखवू दे बाबा.
मला मला कोण
हो दिसला दिसला. हा मस्त अशा हे बघा, असे छान दाणे हे बघा मस्त. वा, टेस्ट असतं नाही कसं, तो मातीचा मटका असतो तर मातीचा फ्लेवर एक लय भारी येतं. असं तोंडात टाकल्या टाकल्या ना आपला एक स्वाद येतं, लय भारी एकदम येतं.
तिकडं तुला लय लागा लागतो.
आणि इथे ह्या चवळीच्या शेंगा आहेत हे बघा,
आम्हाला दे.
आम्ही दोन्ही टाकलेल्या. भावाने बोलले चवळीच्या पण टाकूया आणि ह्या आपल्या कडव्याच्या पण टाकूया शेंगा, त्या दोन्ही टाकल्या आम्ही. आणि ह्या चवळीच्या शेंगा
हे काय?
आपण भारी एक नंबर.
हे बघा, ही आबा हा अंडा दोघांनी खायचा, दोघा दोघांनी ते.
थांबा थांबा. पण एवढी सगळी पोराबाला आली आली गावाला की पोराबाला माझ्या सोबतच असतात. कुठं काल विटा आली होती, विटा आणायला पण सोबत होती.
आपा दोन तुकडा तुकडा करा.
म्हणजे चला आता पण पोपटी लावली तर आज सगळं. आणि आमचा काय प्लॅन होता, भाऊने मस्तपैकी एक मस्त एक पोपटीचा एक आनंद दिला आम्हाला, तो लय भारी वाटलं. भाऊ तुमचं खूप खूप धन्यवाद आम्हाला पोपटी लावून दिल्याबद्दल.
कोणता
आता पोपटी आम्ही सगळेजण खाऊन घेतो आणि नंतर भेटूया.
बाय.
तो काय हो, तुम्हाला आवडली काय?
एक नंबर बाबा,
वा भाऊ, अंडा शिजला काय व्यवस्थित?
छान व्यवस्थित शिजलेला आहे अंडा, आणि विशेष म्हणजे उकडून खाण्यापेक्षा ह्याची चव
हा
रंगपंचमी झाली ना,
खूप छान आहे
भाजलेले.
आहे ना,
भाजलेल्याची. हा.
रंगपंचमी झाली तेव्हा होळी पंचमी होती.
मस्त चव येतं ना एकदम. तर बघा मस्त.
अरे सांगा.
बघा मंडळी, पाहू शकता इथे छानपैकी अशी भटी लावली आणि खाल्ली आम्ही सगळ्यांनी. शेंगा बघायला तर एक नंबर टेस्टी झालेला आहे. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि होय, चॅनल नाही नसेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
Bye.
Bye bye.